हॅलो फ्रेंड्स, खूप सुंदर आणि मस्त मस्त असं एम एसचं कल कलेक्शन बघूयात. त्यामध्ये पट्टी एम एस असतील, चेन एम एस असतील, जे थर्टी सिक्स इंचमध्ये असतील. काही पीसेस जे आहेत ते थर्टी टूमध्ये सुद्धा अवेलेबल असतील. तर मी वेअर केलेला खूप छान आणि मस्त असा हा तीन लाईनमध्ये चेनमध्ये एम एस आहे आणि ज्याच्या पेंडंटसोबत हे असं इयरिंगसुद्धा असेल. सुंदर असा हावाला पीस. प्राईज असेल याची फक्त फोर सिक्स्टी रुपीज. तीन लाईनमध्ये चेन आहे आणि चेनचं जे पॅटर्न आहे ते साऊथ ज्वेलरीमध्ये असतं तसं आहे. एक हावाला पीस आहे जो चार लाईन चेनमध्ये सुंदर असं दोन्ही साईडला चेन दिले, मध्ये हे असं अल्टरनेट ब्लॅक गोल्डन मणी दिलेत आणि पेंडंट असं आहे. याला तुम्हाला जर बिग साईजचं पेंडंट हवं असेल तर बिगवालंही लावून दिलं जाईल. हा सुद्धा पीस खूप छान दिसतो, मस्त दिसतं हे सुद्धा एम एस. लुक वाईज ना हे तुम्हाला रिअल गोल्डच्या ज्वेलरीसारखंच दिसेल. लुकमध्ये हे रिअल गोल्डची ज्वेलरी असते तसाच पॅटर्न आहे. खूप सुंदर बेस्ट अशी डिझाईन आहे. बॅक साईडला असं पॅटर्न दिलं आहे आणि हे फ्रंटला असं अल्टरनेटचे मोती दिलेत जे ब्लॅक आणि गोल्डन असतील. पेंडंटच्या सगळ्या डिझाईन्स ज्या पण असतील त्याच्यासोबत इयरिंग्स दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही जो पीस तुम्हाला आवडतोय तो तुम्ही सांगून द्यायचा आहे, तुम्हाला त्यानुसार त्याचं पेंडंट अटॅच करून दिलं जाईल. एक ना हा वाला पीस बघायचा आहे. हा सुद्धा एम एस पट्टी पॅटर्नमध्ये खूप बेस्ट असा, एकदम बघितल्यानंतर ना हे पीसेस तुम्ही गोल्डचेच वेअर केलात असे दिसतील. खूप छानसं फिनिशिंगसोबत हे असे पॅटर्न्स अवेलेबल आहेत. ज्यांना हा पीस हवा आहे हावाला बुक करायचा आहे फोर नाईंटीला. खूप सुंदर, वन ग्रामपेक्षाही खूप छानसं याचं पॉलिश असेल. हावाला जो आहे तो फोर नाईंटीला असेल. लुकवाईज खूप बेस्ट दिसणारे असे हे वाले पीसेस. पट्टी एम एस पट्टीमध्ये ज्या डिझाईन्स अवेलेबल आहेत त्या आपण बघूयात. एक ना हा सुद्धा पीस आहे, हा पण खूप बेस्ट असा. हे थोडं बिग साईजमध्ये पेंडंट आहे याला. मायक्रो पॉलिशचे सगळे पीसेस असतील. ज्या पण डिझाईन्स आपण पाहतोय त्या सगळ्या मायक्रो फिनिशिंगमध्ये असतील. तर हे ना सुंदर वाटतं, वन ग्राम पॉलिश जसं असतं तशा डिझाईन्स आहेत त्या, म्हणजे जस तसंच सेम पॉलिश असेल. हे असं पट्टी, त्यानंतर हे वालं पॅटर्न, नंतर पट्टी, असं हे वालं पीस. आणि हा वाला जो पीस आहे तो फोर सॉरी फाईव्ह फोर्टीला बुक करायचा आहे, फाईव्ह फोर्टी रुपीजला. हे जे पेंडंट आहे ते बघून घ्या किती सुंदर आणि मस्त असं छान छान असे एम एस आहेत हे. आणि क्वालिटी वाईज खूप बेस्ट. तुम्ही पाणी परफ्यूमपासून दूर ठेवाल तर ही ज्वेलरी खूप दिवस जशी आहे तशी राहते. एक हावाला पॅटर्न पट्टीमध्ये ज्यांना जास्त ब्रॉड नको आहे त्यांनी ना हे असंही घेऊ शकता. हा बघा असा पीस आहे जो खूप छान आणि मस्त अशा डिझाईनमध्ये, हा सुद्धा खूप सुंदर आहे. हे तीन लाईनमध्ये आहे, नाजूक असं चेन आहे. सेंटरला हे पिंजरा डिझाईनमध्ये, पिंजरा पॅटर्नमध्ये ब्लॅक मोती दिलेत आणि याला हा असा पेंडंट अटॅच केला आहे. हा वाला जो पेंडंट आहे तो विदाऊट इयरिंग्स असेल आणि हे सुद्धा एम एस तुम्हाला थर्टी सिक्स लेंथमध्ये असेल आणि या एम एसची प्राईज आहे फक्त थ्री ट्वेंटी रुपीज, तीनशे वीस रुपयेमध्ये मस्त असं हे वाला एम एस आहे. आणि जर तुम्हाला या वाट्या नको असतील तर हा सेकंड डिझाईन बघा वाट्यांचा, ही सुद्धा तुम्ही वाटी घेऊ शकता. विदाऊट इयरिंग्स आहेत यावाल्या वाट्या, अशा ज्या वाट्या असतील त्या विदाऊट इयरिंग्स. हा सुद्धा पीस थ्री ट्वेंटीला बुक करायचा आहे, तीनशे वीस प्राईजमध्ये खूप मस्त असं हे वालं पॅटर्न अवेलेबल आहे. ज्यांना आवडते ना स्क्रीनशॉट घ्या. आपण डिस पिन नंबर शो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊ, तिथे तुम्ही त्या नंबरवरती जाऊन व्हॉट्सअप करायचं आहे. ज्या पण ताई हा वाला व्हिडिओ बघत असतील, बघतील, त्यांनी शेअर नक्की करायचा आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे. एक ना हा वाला एम एस बघा, बॅक साईडला हे असं चेन आहे, फ्रंटला हे असं पाच लाईनमध्ये चेन पॅटर्न. हा सुद्धा खूप मस्त असा दिसतो, लुकवाईज खूप बेस्ट पीस आहे, लॉंगमध्ये असा आहे. आणि या एम एसची प्राईज आहे फाईव्ह सेवन्टी रुपीज, पाचशे सत्तर रुपये. खूप मस्त पीस, क्वालिटीमध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही कारण मायक्रो पॉलिशवाले सगळे पीसेस असतील. ही सुद्धा डिझाईन खूप बेस्ट वाटते, मस्त दिसतो हा सुद्धा एम एस. आणि हा जो आहे तो थर्टी सिक्स थर्टी एट इंचमध्ये लॉंगमध्ये असा, ज्यांना लॉंगवालं हवं आहे त्यांनी हे वालं घेऊ शकता. सुंदर अशा डिझाईन्स आणि खूप छान छान असं कलेक्शन बघायचं असेल तर पेजला नक्कीच फॉलो करायचं आहे आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करायचं आहे आणि शेअरसुद्धा करायचं आहे. ज्या पण ताई नंतर लाईव्ह बघतील त्यांनी व्हिडिओलाही शेअर करायचं आहे. ज्यांना ब्रॉड मंगळसूत्र आवडत नाही त्यांनी हे असं चेन पॅटर्नमध्ये सुद्धा बुक करू शकता. एक ना हा वाला पीससुद्धा खूप मस्त असा हा बघायचा आहे. दोन लाईनमध्ये हे असं चेन असेल आणि हे वाला जे वाटीचं पेंडंट आहे ते विदाऊट इयरिंग्स असेल. हा वाला जो पीस आहे फक्त थ्री हंड्रेडला बुक करायचा आहे. सुंदर अशी चेन आहे दोन लाईनमध्ये आणि हे असं अल्टरनेट इथे मोती दिलेत. हा वाला सुद्धा पीस खूप मस्त आणि बेस्ट असा. तर ज्यांना पण हा वाला व्हिडिओ दिसेल हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपण हा व्हिडिओ ना ने पोस्ट करू आपल्या पेजवरती. तर ज्यांना ज्यांना यामधलं काही कलेक्शन आवडलं असेल त्यांनी नक्की स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे आणि ज्यांना नवीन कलेक्शन बघायचं असेल त्यांनी नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज द्यायचा आहे. तुम्हाला नवीन फोटोज वगैरे शेअर केले जातील. सुंदर सुंदर कलेक्शन पाहण्यासाठी आपल्या पेजला सुद्धा फॉलो करा आणि जो आपण व्हिडिओ शेअर केला आहे त्याला सुद्धा लाईक करा, शेअर करा. Thank you.